नमस्कार, welcome to मयुधिका रेसिपीज. मित्रांनो, आजच्या या भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एका संपूर्ण थाळीचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्याला पाव चमचा जिरं घातलं आहे, आठ दहा लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत, दोन इंच अद्रक किसून घातला आहे, एक अख्खा टमाटा चिरून त्यात घातला आहे. याला मिक्सरला असा दरदरासा फिरवून घेतला आहे. त्यामध्ये आता आपण पुढचे मसाले घालायचे आहेत. त्यात आपण दोन चमचे लाल तिखट घालत आहोत, अर्धा चमचा हळद घातली आहे आणि अर्धा चमचा आपण मयुधिका गरम मसाला घातला आहे. गरम मसाला तुम्ही कुठलाही वापरू शकतात. मयुधिका गरम मसाल्याची लिंक तुम्ही बघण्यासाठी वर दिलेल्या आय बटनला क्लिक करू शकता. हे सगळं मिक्सरला बारीक फिरवून आपण याची मस्तपैकी फाईन पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकतात लाल टमाट्याचा आणि लाल तिखटाचा याला मस्त रंग आलेला आहे. आता आपण अंडे उकडून घेतले आहेत. हे अंडे आपण सोलून घ्यायचे आहेत.
जास्तीच्या उकडलेल्या
उकडलेल्या अंड्यांची रेसिपी ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस एखादी खपलीवरती राहून जाण्याची शक्यता असते आणि त्यावेळेस ती खाताना फार गडबड करते. त्यामुळे आपण अशा पद्धतीने बाउलमध्ये पाणी घेऊन त्यात ते डुबकी मारून क्लीन करून घ्यायचे आहे. लगेचच एखादी जाडबुडाची कढई घेऊन त्यामध्ये तेल घालून आपण हा सगळा मसाला छान परतून घेण्यासाठी घातला. हा सगळा मसाला छान तेलात परतून होतोय तोपर्यंत मी तुम्हाला छोटंसं एक काम सांगतो, तेवढं करा ना प्लीज.
आहे.
चॅनलवर तुम्ही नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या मित्राप्तेष्टांमध्ये शेअरसुद्धा जरूर करा.
करा. करा.
तेव्हा ना आपला मसाला परतून होत असताना आपण मिक्सरचं भांडं विसळून थोडंसं पाणी या मसाल्यामध्ये घातलंय आणि याला छान मिक्स करून घेतलंय. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण उकडून घेतलेल्या अंड्यांपैकी चार उकडलेले अंडे चार चार तुकड्यांमध्ये अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत.
आहे.
तुम्ही बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने तुम्ही कट. परवाच आपल्याकडे विधानसभा इलेक्शनच्या निवडणुकीचा मतदानाचा दिवस होता.
करून घेऊ शकता.
मतदान सकाळी सकाळी करून आल्यानंतर शाळेला मुलांना तर सुट्ट्या होत्याच, त्यामुळे मुलांनी फरमाईश केली आणि त्यांच्या आवडीनुसार हा सगळा मेनू तयार करण्यात. आशा करतो तुम्ही सगळ्यांनी सुद्धा तुमच्या मतदानाचा अधिकार वापरला असेल, ज्यामुळे देशाची दशा आणि दिशा ठरण्यासाठी मदत होते.
आशाला
मित्रांनो, आतापर्यंत आपण रेसिपीमध्ये मसाला छान तेलामध्ये खरपूस परतून घेतला, त्यामध्ये आपण कापलेले अंडे घातले आणि ते सुद्धा छान परतून घेतले. यामध्ये आता आपण आपल्याला हवी तेवढी ग्रेव्ही ॲडजस्ट करण्यासाठी वरतून पाणी घालायचं आहे आणि आता याला मध्यम आचेवरती उकळायला आपण ठेवूया. नंतर पुढे आपण उर्वरित चार अंडे सुद्धा अशा पद्धतीने कापून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण याच्या चार फोडी करायच्या आहेत आणि अशा पद्धतीने आपण बारीक कांदा कापतो त्या पद्धतीने आपण हे अंडे असे कापून घेणार आहोत. पुढच्या एका मिनिटभरामध्ये तुम्हाला एक मजेदार रेसिपी बघायला मिळणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपले अंडे आपले कापून झालेले आहेत. आपल्याला ह्या मजेदार रेसिपीसाठी दोन मोठे टमाटे आणि कांदे सुद्धा बारीक चिरलेले लागणार आहेत. खूप मजेदार अशी अगदी झटपट होणारी सोपी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. याला आणखीन मजेदार बनवण्यासाठी एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या आपण ठेचून घेत आहोत आणि हे ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आपण आता एका जाडबुडाच्या कढईमध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये मस्तपैकी परत. ही रेसिपी तुमच्या घरातल्या सगळ्यांची फेवरेट बनणार आहे बरं का, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ काळजीपूर्वक बघा.
त्याला घालायचे आहेत.
आता तुम्ही लसूण परतत असताना वरतून आपण मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, तो सुद्धा यामध्ये छान परतून घ्यायचा आहे.
मी
व्हिडिओ किंवा स्वयंपाक काळजीपूर्वक बघा ह्यासाठी सांगतोय की इन्ग्रेडियंट्स एकत्र करणं याला स्वयंपाक म्हणत नाही. स्वयंपाक एक सायन्स आहे, शास्त्र आहे, म्हणून आपण त्याला पाककला किंवा स्वयंपाकशास्त्र असं म्हणतो. त्यामुळे यातल्या छोट्या छोट्या टिप्स ह्या तुम्हाला पकडाव्या लागतील. उगाचच कोणाला काही सुगरण किंवा मास्टर शेफ असं काही म्हटलं जात नाही बरं का. आणि मग हळूहळू तुमची गतीसुद्धा वाढेल, तुम्ही जसे पारंगत व्हाल तसे, आणि एका वेळेस सगळा स्वयंपाक तुम्ही करायला हातात घ्याल. जसं की इथे आपण एका बाजूला भात घातलाय, दुसऱ्या बाजूला आपण अंडा करी बनवतो आहे आणि तिसऱ्या बाजूला आपली पुढची रेसिपी तयार होते. आता आपण यामध्ये घातलेला कांदा आणि हा टमाटा इतका मस्तपैकी बेमालूम मिक्स होईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात तो असा एकजीव झाला पाहिजे. हे सगळं परतून घेत असताना यामध्ये आता आपण पाव चमचा हळद घातली होती. आता आपण दोन चमचे लाल तिखट घालत आहोत, अर्धा चमचा यामध्ये मयुधिका गरम मसाला घालत आहोत आणि चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. हे सगळं अगदी मस्तपैकी छान परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये हीच एक टिप किंवा ट्रिक आहे ही रेसिपी मजेदार बनण्याची. आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेले उकडलेले चार अंडे घालायचे. मित्रांनो, मी पुन्हा एकदा अंडरलाईन करतो, यामध्ये आपण हळद, मिरची, मसाला आणि अंडे घालण्यापूर्वी कांदा, लसूण, टमाटा आपण तीन ते चार मिनिटं मध्यम आचेवरती मस्तपैकी एकजीव होईपर्यंत परतून घेतलेला आहे आणि आता हे सगळे अंडे टाकून त्याला आपण मिक्स करून घेत आहोत. नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. वाढत्या वयाची मुलं उकडलेली अंडे खाण्यासाठी बऱ्याचदा काकू करतात. अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर ते नक्की आवर्जून खातील. बस हे मिक्स करताच आपली रेसिपी तयार आहे. आज कोथिंबीरची थोडी गडबड आहे, घरातली संपली होती आणि मतदानाच्या दिवसामुळे मार्केट बंद होतं. चला तर मग मित्रांनो, आपण आजची थाळी वाढून घेऊया. ट्राय नक्की करा, कमेंट करून कळवायला विसरू नका. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार इनोव्हेटिव्ह रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा मयुधिका recipes. Thank you for watching. Good bye, take care.
भाजी दिली.